हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipes तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला नाचणीच्या पिठापासून आंबोळ्या कशा जाड्या बनवायच्या ते मी सांगणार आहे. त्यासाठी मी हे छोटे चार वाटे पीठ घेतलेले नाचणीचं, दळून आणलेले मी गिरणीतून हे ते पीठ घेतलेले. त्यासाठी मी पाणी ठेवले गरम करायला. यामध्ये म्हणजे असं कोमट पाणी घालायचं, जास्त गरम पण नाही, कोमट पाणी घालून घट्ट असं मिक्स करून ठेवायचं. जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही. पूर्वीची लोक नाचणीच्याच आंबोळ्या करायची. यामध्ये आपल्याला जर आज जास्त आंबट पाहिजे असेल तर थोडंसं ताक घालायचं, नाहीतर फक्त सोडा घालायचा आणि हे असंच ठेवायचं. सकाळी आमत आले की त्याच्या आंबोळ्या बनवायच्या. असं घोटून घोटून ह्याला असं चांगलं पीठ मिक्स करून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचं. आता ह्याच्यात मीठ आणि सोडा थोडा घालणार आहे मी, कारण का ताक घातलं की ज्यादा आंबट होते. आताच पीठ फुगल्यासारखं झाले. हे आता बरोबर आहे प्रमाण. यामध्ये आता मीठ आणि सोडा घालायचा आणि रात्रभर झाकून ठेवायचं. मऊ कापसासारखे अशा आंबोळ्या होतात, पौष्टिक अशा. उन्हाळ्यामध्ये नाचण्याचं पौष्टिकच असते खायला, शरीराला थंडावा देण्यासाठी. आता मी मीठ टाकणार आहे. माझ्याकडे काळं मीठ आहे ते मी घालणार आहे. हा सोडा घेतलेला अर्धा चमचा, तो टाकायचा आहे. त्यावर थोडंसं पाणी घालायचं आणि असं मिक्स करून रात्रभर झाकून ठेवायचं आहे. तुम्हाला चवीसाठी साखर पाहिजे असली तर घालायची आहे. मी आता साखर पण थोडी घालणार आहे चवीसाठी, कारण का आम्हाला साखर लागतेच कुठल्या पण पदार्थात. एक चमचा साखर मी टाकलेली आहे. आता पुन्हा फेटून एक जीव करायचा आहे आणि झाकण घालून ठेवायचं.
हे नाचण्याचं पीठ मी रात्री भिजायला घातलेलं आहे. असं फुगून आलं हे थोडं, असं छान झालं आहे. आता ह्यामध्ये मी बेकिंग पावडर घालणार आहे. आता करायला घ्यायचं आहे लगेच, म्हणजे बेकिंग पावडर आत्ता घालायची लगेच. बेकिंग पावडर आहे अर्धा चमचा घेतली. त्यावर पाणी थोडंसं टाकायचं आहे. आता चांगलं फेटून घेतलं आहे. आता डोसं तयार करायला घ्यायचं आहे. मी पॅन ठेवला गॅसवर, पॅन गरमच झालेला आहे. याला असं तेलानं असं ग्रीस करून घ्यायचं. वाटीच्या साहाय्याने असं पीठ टाकून घ्यायचं. आता त्यावर हे झाकण ठेवायचं आहे पाच मिनटासाठी. पाच मिनटं झालेले आहेत. छान असा भाजलेला आहे डोसा. आता वरतून पण असं तेल लावून घ्यायचं. गॅस थोडा बारीक केलेला आहे. आपल्याला पाहिजे तसा छान भाजून घ्यायचा. खाण्यासाठी तयार आहे डोसा. मी आता असंच सर्व काढून घेणार आहे. पौष्टिक डोसा खाण्यासाठी तयार आहे, जाळीदार. नाचणीचा डोसा खाण्यासाठी तयार आहे. कसा जाळीदार बनलेला आहे बघा, कशी जाळी बनलेली आहे, स्पंजी स्पंजी खाण्यासाठी तयार आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.